आम्ही banana cake करतो, आम्हाला शुभेच्छा द्या. जर चांगला असेल तर आम्हालाही सांगा, आम्ही परत करीन.
Very good. चला करूया सुरू. ओके,
यासाठी लागणारं साहित्य अत्यंत बेसिक आहे. आपल्या घरातल्या फळांच्या परडीमध्ये कधीकधी खूप पिकलेली केळी असतात, त्यांचं काय करावं हा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा banana cake करायचा. सो पिकलेली केळी, मैदा, melted butter, baking powder, मीठ, साखर, दूध, व्हॅनिला एसेन्स आणि चवीसाठी सिनेमन, हे सगळं मिक्स करून करायचा आपला banana cake.
चला आधी ही केळी सोलून घेऊ. कमान, केळं सोलायचं आणि ही अशी केळी आहेत ना,
हे काय झालंय?
घाण नाही बाळा, ती खूप पिकली आहेत. काय झालंय?
हे हे घे.
हा, हे असं पिकलेलं केळं असतं ना, हे टाक ह्याच्यात, ह्याच्यात टाक. ए केळं साल नाही. ओके, सगळं सोलून
तू सोडलं.
ह्याच्यात टाक. तुला येतं सोलता केळं?
घे. आता त्याला असं मॅश मॅश करून घ्यायचं.
Yes, correct.
ती बघ, ती पण बघते.
हे बघ,
दे मला.
कर, असं कर. Good job, good job, good.
हा एक कप मैदा आहे. हे एक मोठा चमचा मेल्टेड बटर आहे.
Yes,
half cup साखर घाला. हे पाव कप दूध आहे.
हे बघ, आता काय म्हणायचं, असं बोट दाखव. बेकिंग पावडर, मीठ आणि सिनेमन मिक्स करायचं. काय म्हणशील? नीट असं बोट दाखवून कर. बेकिंग powder, मीठ म्हण म्हण
Baking powder, बेकिंग पावडर, मीठ,
आणि सिनेमन मिक्स करायचं.
सिमिनल मिक्स करायचं.
परत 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 परत, one more one more one more. चल ॲक्शन म्हण. आता नीट म्हण, इथे इथे धरून म्हण, मला येत नाही ना स्क्रीनमध्ये. परत बेकिंग पावडर
बेकिंग पावडर, मीठ,
आणि सिनेमन पावडर.
cinnamon powder,
परत परत जोरात म्हण, जोरात म्हण.
baking powder, मीठ, cinnamon powder.
Powder,
हे बेकिंग पावडर आहे, हे मीठ आहे,
मीठ आणि सिनेमन पावडर.
ही सिनेमन पावडर.
ओके, <laughs> करा मिक्स.
आता काय घालायचं? आता
आता इसेन्स घालायचा आहे आपल्याला.
एसे नंतर थांबायला
थांब थांब, मी दाखवतो, सगळं दाखवणार तुला. तू केलेला आहेस अख्खा केक माऊ. त्या हातात हे धर, हे धर.
आणि लोणी
लोणी घातलं ना, बटर घातलं ना आपण. ओके, आता असं धर. हे म्हणावं half table spoon vanilla essence. काय म्हणशील?
Half table spoon,
half table spoon म्हण
half table spoon vanilla essence.
essence. Yes, इथे तर मध्ये आता ह्यानी कर. हे बघ, थांब एक मिनिट, हे बघ.
हा, अरे कळलं कळलं कळलं,
अरे दाखवतोय म्हणया. कर त्याने मिक्स कर. बरोबर झाली टेस्ट? मग कॅमेरा असं दाखव, मस्त झाली. कॅमेराला असं कर, बोटानी कर, मस्त झाले.
मस्त झाली.
करेक्ट आणि टेस्ट. आता आणखीन कर, ढवळ ढवळ ढवळ, भरपूर ताकद लावून ढवळायचं ते.
हा ओके, कळलं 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 कळलं, अरे कळलं कळलं.
कल्ला कल्ला कल्ला, ढवळ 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 ढवळ. आय शाबास, सगळी ताकद लाव, ढवळ. दमलास नाही ना? ढवळ अजून. अरे असंच खातोयस तू. मग केक झाल्यानंतर काय उरेल आपल्याला?
<laughs> ऋग्वेद, सुट्टीचा पुरेपूर उपयोग हो की नाही?
हो.
नको नको, उडेल उडेल उडेल, <laughs> चाटायचं नाही.
मला दे आता.
ओके चला, आता हे सगळं मिश्रण, आता काय म्हणू माहितीये, आता हे सगळं मिश्रण आपण एका भांड्यात घालू आणि ते कुकरमध्ये ठेवू. म्हण आता हे सगळं मिश्रण आपण एका भांड्यात घालू. थांब, भांडं आणून देतो तुला.
आणि त्याला किती मिनिटं लागणार?
त्याला 1.5 तास लागतो कुकरमध्ये ठेवायला.
का? बाबाने केकच्या भांड्याला बटर आणि मैदा लावून घेतलेला आहे. आपण हे सगळं मिश्रण या भांड्यात होतो. आपण होतो आता. बस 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 बस. आलो. आपण केकच्या वरती चोको चिप्स घालून सजवूया.
घाल वरनं असं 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 स्प्रिंकल कर छान. हे बघ,
आणि त्याला बर्थडेसाठी आहे, बर्थडे आहे त्या बर्थडेसाठी ते.
मधलं बर्थडेसाठी आहे.
हा,
ओके चालेल. आता हे बघ जरा ना, हे भांडं असं धरायचं आणि असं आपट आपट जरा माझ्या हाताच्या शेजारी आण.
आता तुम्ही हे कधी करू शकता. तर आवडलं तर सांगा. खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
हा BANANA CAKE तुम्ही तुमच्या घरच्या मायक्रोवेव्हमध्ये अगदी इझिली करू शकता, पण इन केस मायक्रोवेव्ह नसेल तर कुकरमध्ये करा. काय नाही हो, खूप सोपं आहे. कुकरच्या भांड्यात खाली पाणी घ्यायचं आणि केकचं भांडं खालती लागू नये म्हणून स्टँड सदृश काहीतरी खालती ठेवायचं आणि त्यावर आपलं केकचं भांडं. शिट्टी लावू नका बरं का.
मंडळी, शिट्टी वाजवायची नाही आणि ते 10 मिनिटं ठेवायचं, 1.5 तास ठेवायचं.
1.5 तास.
जर चिकटलं नाही तर केक रेडी झालाय.
बाहेर काढ तसाच परत दाखव. आणि येस, बघा नाही चिकटलाय म्हणावं.
येस, मग नाही चिकटलं म्हणजे आपला झाला. तुम्हाला जर हवं असेल तर करा आणि त्याच्यावर लिंक पाठवा, आम्ही तुम्हाला करून देईन. Subscribe now is going to birthday. Bye bye, तुम्हाला शुभेच्छा. तुम्हाला जर आवडला तर सबस्क्राईब करा आणि त्याला लिंक करून मला द्या. Thank you, शुभेच्छा तुम्हाला.